पाहत आहात आपल्या हक्काचं चॅनल, आपली बातमी, आपलं चॅनल One Bharat. कल्याणकरांना लवकरच मिळणार सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल. आमदार विश्वनाथ भोईर यांच्या पाठपुराव्याला यश. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी जाहीर सभेत दिले होते वचन. एकीकडे विघ्नहर्त्या गणरायाचं आगमन होणार असल्यानं सर्वत्र आनंदाचं वातावरण असतानाच कल्याणकरांसाठी आणखी एक गोड बातमी आहे. कल्याणकरांकडून गेल्या कित्येक वर्षांपासून केली जाणारी सुसज्ज हॉस्पिटलची मागणी आता पूर्ण होणार आहे. कल्याण पश्चिमेमध्ये आमदार विश्वनाथ भोईर यांच्या पाठपुराव्याने कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या माध्यमातून शंभर बेडचे अतिशय अद्ययावत असे सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल उभारण्यात येते. हे हॉस्पिटल उभारण्यासाठी आवश्यक असणारी कायदेशीर तांत्रिक प्रक्रिया सुरू झाली असून लवकरच हे सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल नागरिकांच्या सेवेमध्ये रुजू होईल असा विश्वास आमदार विश्वनाथ भोईर यांनी व्यक्त केलाय. तर काही महिन्यांपूर्वी झालेल्या जाहीर सभेत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी या सुसज्ज रुग्णालयाचे कल्याणकरांना आश्वासन दिलं होतं. वाढती लोकसंख्या आणि या लोकसंख्येला अपुरे पडणारे कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचे रुक्मिणीबाई रुग्णालय पाहता शहरातील एका सुसज्ज आणि अद्ययावत शासकीय सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलची गरज होती. ही गरज ओळखून आमदार विश्वनाथ भोईर यांनी निवडून आल्यापासून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे पाठपुरावा सुरू ठेवला होता. त्यानुसार मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केडीएमसी प्रशासनाला असे सुसज्ज हॉस्पिटल उभारण्याचे निर्देश दिले आणि मग केडीएमसी प्रशासनानेही वेळ न दवडता त्या दृष्टीने कारवाई सुरू केली. रुग्णालयाच्या दृष्टिकोनातून गौरीपाडा परिसरात तळ तीन मजल्यांची बांधून या ठिकाणी पीपीपी तत्वावर हे सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल उभारण्यात येणार असून इतर सर्व अद्ययावत सुविधांसह हृदयविकारावरील उपचारांसाठी सुसज्ज अशी कॅथ लॅबही उभारण्यात येणार आहे. या सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलसाठी सल्लागार नेमण्यात आला असून लवकरच त्याची निविदा प्रसिद्ध केली जाणार आहे. कल्याणकरांना एक चांगले रुग्णालय देऊ शकलो याचा आनंद, आमदार विश्वनाथ भोईर यांचं वक्तव्य. गौरीपाडा परिसरात हॉस्पिटलसाठी आरक्षित भूखंडावर ही तीन मजली इमारत बांधण्यात आली असून या ठिकाणी सोळा हजार स्क्वेअर फुटाहून अधिक भव्य जागेवर शंभर बेडचे हे सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल उभं राहत आहे. याचा मनस्वी आनंद होतोय. निवडणुकीच्या जाहीरनाम्यातही आपण सुसज्ज रुग्णालयाचं आश्वासन दिलं होतं. या रुग्णालयाच्या पूर्ततेच्या दिशेने आणखी एक पाऊल पुढे पडले असून लवकरच हे सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल नागरिकांच्या सेवेत रुजू होईल असा विश्वास आमदार विश्वनाथ भोईर यांनी यावेळी व्यक्त केला. एमपीव्हीजेवाय योजनेअंतर्गत या ठिकाणी मोफत उपचार.
या रुग्णालयात महात्मा ज्योतिबा फुले आरोग्य योजनेअंतर्गत आयुष्मान भारत अंतर्गत पात्र लाभार्थी सर्व आजारांवर मोफत तर त्यात न बसणाऱ्या आजारांवर अत्यल्प दरांमध्ये उपचार केले जाणार आहेत. यासाठी केडीएमसीकडून संबंधित भागीदाराला ही इमारत देण्यात येणार असून त्याच्याकडून या रुग्णालयासाठी आवश्यक त्या सर्व सुविधा उपलब्ध करण्यात येणार असल्याची माहिती केडीएमसी आयुक्त डॉक्टर इंदुराणी जाखड यांनी दिली आहे. या पाहणी दौऱ्यावेळी केडीएमसी आरोग्य विभागाचे उपायुक्त प्रसाद बोरकर, साथरोग नियंत्रण विभाग अधिकारी डॉक्टर प्रतिभा पानपाटील, माजी नगरसेवक गणेश जाधव, डॉक्टर धीरज पाटील, उपशहर प्रमुख अंकुश जोगदंड, विभाग प्रमुख अंकुश केणे, शाखा प्रमुख अशोक भोईर आणि केडीएमसीचे माजी उपायुक्त प्रकाश गव्हाणकर उपस्थित होते.
म्हणजेच माननीय एकनाथ शिंदे साहेब तेव्हा पालकमंत्री असताना त्यांनी तो जाहीरनाम्यातच माझ्या हे केलं होतं की कल्याणकरांसाठी सुसज्ज हॉस्पिटल तयार केलं जाईल. त्या पद्धतीने पाच वर्ष सर्वच लोक पाठपुरावा करत होते. त्याच्यात महापालिकेचा क सर्व लोक, आयुक्तापासून बाकी हे असतील, आमचे लोक असतील आणि मी स्वतः. आणि त्याचं यश म्हणून साहेबांनी कल्याणच्या जाहीर सभेमध्ये हे सांगितलं होतं की कल्याणकरांना सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल देण्यात येईल. आणि त्यानुसार आता कल्याण डोंबिवली महापालिकेच्या आयुक्त माननीय जाखड मॅडम आणि त्यांची सर्व टीम यांनी हे आरक्षित असलेलं बिल्डिंगचं, ज्या हॉस्पिटलसाठी ती बिल्डिंग ही जागा आरक्षित होती, तिथे ही बिल्डिंग बांधलेली आहे. सोळा हजार चौरस फूट ही जागा आहे. मला वाटतं शंभर बेडचं रुग्णालय आपण इथे उभारतो आणि हे सुसज्ज असेल एकदम, म्हणजे कॅथलॅब वगैरे त्याच्या सर्व, म्हणजे ज्या गोष्टी आपल्याला पाहिजेत त्या गोष्टी आणि सर्व कल्याणकरांसाठी, सर्व लोकांसाठी त्याचा उपयोग होईल.